हातकणंगले मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती शेतकरी संघटना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करत आमदार राजूबाबा आवळे यांना पाठिंबा दिला. माजी पालकमंत्री व जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महायुती व परिवर्तन महाशक्तीचे प्रमुख नेत्यांनी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजूबाबा आवळे यांना जाहीर पाठिंबा दिला. खोचीगावचे माजी सरपंच बाबासाहेब पाटील, जनसुराज्य पक्षाचे नेते माजी उपसभापती अजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजूकुमार पाटील, प्रमोद सूर्यवंशी, अमोल पाटील, अश्विन वाघ तसेच अमोल आडके, अशोक पाटील, जयराम पाटील, महादेव विकास सेवा संस्था व खोची व्यापारी पतसंस्थेचे पदाधिकारी, संभापूर जनसुराज्य पक्षाचे नेते माजी सरपंच प्रकाश झिरंगे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष उदय निकम, सावकर ग्रुपचे अध्यक्ष राजेंद्र मिरजकर, तानाजी भोसले, अस्लम महालदार, तानाजी भाऊसो भोसले, माजी सरपंच अरुण कारडे व रावसो कारडे, माजी उपसरपंच अवधूत झिरंगे व सावकार ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, लाटवडे गावचे माजी सरपंच संभाजी पवार, गणेश दूध डेअरीचे अध्यक्ष ॲडव्होकेट शहाजी पाटील, माजी उपसरपंच किरण माळी, ग्रामपंचायत सदस्य शिवदत्त पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष अमर पाटील, आळते येथील शेतकरी संघटनेचे नेते माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, अंकुश चौगले, शेतकरी दूध संस्थेचे अध्यक्ष अण्णासो पाटील, छत्रपती विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष गुलाब मुल्लानी, शिरीष थोरात, नितीन योगांना, सद्दाम मुजावर, कुंभोजचे माजी पंचायत समिती सभापती संतोष माळी, तर आंबोपवाडीचे ग्रामपंचायत सदस्य संजय वरखटे, अमित नायकवडी, विक्रम साबळे, दत्तात्रय खाडे, युवा नेते पंडित निर्मळे, माजी उपसरपंच दिलीप साबळे, ग्रामपंचायत रामचंद्र साबळे, ज्ञानू खोत, बबन खाडे, भीमराव चोपडे, अशोक खाडे, मधुकर खाडे, पिंटू खोत आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक भगवानराव जाधव यांनी केलं. आभार कपिल पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पेठवडगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.